इलेक्शनच्या काळामध्ये थोडंसं महानगरपालिकेचं दुर्लक्ष झालं होतं, कारण सर्व कर्मचारी हे निवडणुकीच्या कामात बिझी होते. निवडणुकीचा काळ संपल्याबरोबर आचारसंहिता संपल्यानंतर आम्ही महानगरपालिकेने कडक कारवाई सुरू केली आहे. माननीय आयुक्त महोदया मॅडम यांनी फेरीवाल्यांबाबतीत आणि रस्त्यावर आणि फुटपाथवर जे काही अतिक्रमण करतात त्यांच्या बाबतीत कुठलीही मुलाहिजा न बाळगता कडक कारवाई करण्याचे आम्हाला निर्देश दिलेले आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही स्टेशन परिसरात दीडशे मीटर आणि विशेषतः चौक या ठिकाणी कडक कारवाई आम्ही सुरू केलेली आहे. दुकानदारांचं देखील अतिक्रमण आम्ही त्यांना वारंवार सांगितलेलं आहे आणि आज त्यांचे जे काही शेड होते तेही आम्ही काढून घेतलेले आहेत. त्यांचं सामान जे बाहेर लावलेलं होतं ते देखील आम्ही काढून घेतलं आहे. यापूर्वी देखील आमची तशीच कडक कारवाई चालू आहे आणि आता जर यापुढेही जरी अशा अतिक्रमण या लोकांनी केलं, दुकानदारांनी केलं, तर त्यांचं कुठलेही आम्ही गुन्हे दाखल देखील आम्ही त्यांच्यावर करणार आहोत. हो, नक्कीच महानगरपालिकेतर्फे आमचा नक्कीच तसा प्रयत्न असणार आहे आणि आम्ही त्यासाठी स्वतः सहाय्यक आयुक्त आम्ही सर्व रस्त्यावर उतरलेलो आहेत. आमचे यासाठी उपायुक्त तावडे साहेब हे देखील आम्हाला वेळोवेळी आमच्याकडे भेटी देत आहेत. आयुक्त महोदया मॅडम देखील आमच्याकडे अचानक सरप्राईज व्हिजिट केलेली आहे आणि त्यांनी देखील आम्हाला वेळोवेळी याबाबत कुठलीही तडजोड करायची नाही, कडक कारवाई करायची, फेरीवाले अतिक्रमण करणारा कोणीही व्यक्ती असेल त्याच्या बाबतीत कुठलीही तडजोड करायची नाही अशा भाषेत आम्हाला सांगितलेलं आहे आणि त्याप्रमाणे आम्ही आयुक्त मॅडम यांच्या आदेशाचं आम्ही कठोर पालन करत आहोत. परंतु काही कर्मचारी कमी होते आम्हाला, ते आता पूर्णपणे पूर्ण क्षमतेने आता आमच्याकडे वाहनं आहेत, कामगार आहेत, त्या दृष्टीने आता आम्ही कडक कारवाई सुरू केलेली आहे. कार-, कडक कारवाई नक्कीच होत आहे, दरवेळीच होत आहे, निवडणूक झाली त्या दिवसापासूनही सुरू आहे. नाही, जेसीबी आम्ही नेहमीच वापरतो, कारण ज्या ज्या ठिकाणी उंच ठिकाणी काही शेड असतात त्या ठिकाणी आम्हाला जेसीबीनेच करायला लागतं, कारण मॅन्युअली ही कामं होत नाहीत.
आपण
आमच्याबरोबर सकाळी होते पाटील साहेब जे आहेत वाहतुकीचे ट्रॅफिकचे इन्स्पेक्टर, ते आजच आमच्या सोबत होते, त्यांच्या सोबतही आमचं बोलणं झालेलं आहे आणि त्यांनी देखील यासाठी पूर्ण सहकार्य केलेलं आहे. आणि तसंच स्टेशन परिसरात ज्या काही रिक्षा किंवा जी वाहनं लागत होती ती देखील त्यांनी आम्हाला हटवून दिलेली आहेत आणि आता स्टेशन परिसरात त्यामुळे बरेचसे रिक्षा आणि वाहनांची संख्या देखील कमी झालेली आहे.